नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे त्र्याऐंशी. आजच्या व्हिडिओद्वारे मी पंधरा प्रश्नांना उत्तरं देणार आहे. गेल्या आठवड्यात आस्थापनाविषयक बाबीबाबत सामान्य प्रशासन विभागानं किंवा वित्त विभागाने कुठला शासन निर्णय व परिपत्रक निर्गमित केलेले नाही, त्यामुळे शासन निर्णयाची किंवा परिपत्रकाची माहिती देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. चला प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे की ह्या प्रश्नकर्त्याने विचारला की सात जानेवारी दोन हजार पाचचा शिक्षण सेवक याबाबतचा जी आर काय? आता याबाबत मी आपल्याला यांना सांगेन की सात जानेवारी दोन हजार पाचचा शिक्षण सेवकाबाबतचा जी आर नाही, त्याची तारीख आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तीनला. त्यामुळे आपल्याला नेमका कुठला शासन निर्णय पाहिजे, नेमकी याची तारीख खात्री करा. आणि सर्वच कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र शासनाची एक वेबसाईट आहे जी आहे त्याला म्हणतात Maharashtra dot G O V dot in. या साईटवर जा आणि मग आपल्याला शालेय शिक्षण विभागाचा जर जी आर पाहिजे असेल किंवा कुठल्याही विभागाचा जी आर असेल तो आपल्याला त्या वेबसाईटवर जाऊन काढून घेता येईल. तेव्हा त्याचा प्रयत्न करा आणि नाहीतर आपल्याला ते शक्य होत नसेल तर मग नेमका जी आरची तारीख कळवा, म्हणजे मग पुढच्या शुक्रवारच्या व्हिडिओसोबत तो शासन निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक देईन. चला पुढचा प्रश्न कळूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की सहकारी बँकेत शिपाई पदावर कार्यरत होते पण त्यांना निलंबित केलं आहे, मी काय करू शकतो? आपल्याला जर निलंबित केलेलं असेल तर आपल्याला दोन उपाय असतात. आपल्याकडे बा ज्या बँकेमध्ये आपण काम करता त्या बँकेचे सेवाविषयक बाबीचे नियम असतील, म्हणजे शिस्त व अपील नियम असतील. त्या नियमामध्ये आपलं जे निलंबन करण्याची तरतूद असेल त्याच्याविरुद्ध अपील कोणाकडे करावं अशा प्रकारची तरतूद असेल. सर्वसाधारणपणे सहकारी बँकेमध्ये जर आले असेल तर आपली जर निलंबन जर जनरल मॅनेजरने केलं असेल तर त्याच्याविरुद्ध आपल्याकडची जी मॅनेजिंग कमिटी असेल त्याच्याकडे अपील असेल, पण त्या नियमांची आपण खात्री करा. आणि निलंबनाच्या विरुद्ध न्यायालयात जाण्याचा मार्ग आपल्याला उपलब्ध आहे, पण आपण न्यायालयात इतक्यात जाऊ नका. न्यायात शक्यतो न्याय निलंबनाच्या बाबतीमध्ये न्यायालय असतं ते क्वचितच इंटरफिअर करतं. त्यामुळे आपल्या शा बँकेचे नियम पहा आणि त्या नियमाप्रमाणे आपण आपल्या निलंबनाविरुद्ध अपील करा. आणि निल आपल्या नियमामध्ये अशी पण तरतूद असेल की निलंबन झाल्यानंतर निर्वाह भत्ता दिला जाईल, तर निर्वाह भत्ता जर मिळत नसेल तर तो नियमाप्रमाणे जो देय आहे त्याच्यासाठी आपण बँकेच्या जे सरव्यवस्थापक असतील किंवा आस्थापनाविषयक बाबी हाताळणारे जे अधिकारी असतील त्यांच्याकडे तातडीने अर्ज द्या. चला प्रश्न क्रमांक तीन. हे प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की सहकार अधिकारी म्हणून हे सांगली येथे कार्यरत आहेत. आता त्यांचं म्हणणं आहे की त्यांची नियुक्ती केली आहे विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था कोल्हापूर यांनी केली. त्यांची सेवा बारा वर्ष झालेली आहे. त्यांना पुणे विभागात समावेशन करायचं आहे. आता शासनाने या संदर्भामध्ये एक पंधरा मे दोन हजार एकोणीसला एक कायमस्वरूपी समावेशन करण्यासंबंधामध्ये एक धोरण जाहीर केलेलं आहे आणि त्या धोरणामध्ये त्यांनी विविध अटी व शर्ती टाकलेल्या आहेत आणि यामध्ये क गटाचेच आपण कर्मचारी आपण म्हणता आणि त्यामध्ये एक निश्चित एक महत्त्वाची अट त्यांनी टाकलेली आहे की जर एखाद्या जर एखाद्या पदाची राज्यस्तरावर ज्येष्ठता यादी ठेवली जात असेल तर त्या धोरणानुसार कायमस्वरूपी समावेशन करता येणार नाही. त्यामुळे जर आपलं जे पद आहे ह्या पदाची राज्यस्तरावर ज्येष्ठता यादी ठेवली जाते का याची खातरजमा पहिल्यांदा करा आणि तसं असेल तर मात्र आपल्याला कायमस्वरूपी समावेशन मिळणार नाही. पण मला जरी वाटतं की जर आपली नेमणूक जर विभागीय स्तरावर केली असेल, जॉईंट रजिस्ट्रारनी केली असेल तर रा याची आणि आपलं गट कच आहे तर गट कचं जे पद आहे तर तर त्याची ज्येष्ठता यादी राज्यस्तरावर ठेवली जाते का याची खात्री करा. आणि मग मगाशी म्हटलं आपण राज्यस्तरावर ठेवली जात असेल तर आपली विनंती मान्य होणार नाही. चला प्रश्न क्रमांक चार. या प्रश्नकर्त्यांनी हे बीडचे जे आहेत एक नेहमी पाठवतात काही नवीन न्यायालय निर्णय वगैरे, तर यात त्यांनी माझ्याकडे एक नागपूर बेंचच्या समोर एक अर्ज आहे काही जो केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की अंशदानाची जी रक्कम म्हणजे सेवानिवृत्त अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत आणि त्यांनी जे अंशदान म्हणजे कम्युटेशन केलेलं आहे त्या कम्युटेशनची जी टोटल रक्कम आहे ती बारा वर्षात त्याची आता परतफेड झालेली आहे, त्यामुळे पुढची परतफेड करू नये अशासाठी विनंती करणारा अर्ज केलेला आहे. आता अर्जाचा त्यांनी माझ्याकडे पाठवला आहे की न्यायालयाने काय अजून काही निर्णय दिलेला नाही, पण त्यांनी जे पाठवलं आहे त्यावरून न्यायालयाने सद्वा जे प्रतिवादी आहेत म्हणजे राज्य सरकार यांना नोटीस पाठवलेली आहे आणि त्या नोटीसनंतर एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला याचं ही हिअरिंग झालं आणि त्यानंतर ही बाब जी आहे ती चार वीक्स म्हणजे चार वीक्स नंतर म्हणजे साधारणपणे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात याची सुनावणी होणार आहे. म्हणजे अद्यापपर्यंत मॅटने यामध्ये काहीही निर्णय दिलेला नाही. याबाबत मी पूर्वी देखील सांगितलं, काही उच्च न्यायालयाने या बाबतीमध्ये असा निर्णय, उदाहरणार्थ गुजरात उच्च न्यायालयाने वगैरे निर्णय दिलेला आहे की बारा वर्षात एकदा जर वसुली झाली असेल तर पुढची वसुली करू नये असा स्टे त्या ठिकाणी दिलेला आहे. पण या प्रकरणात काही स्टे दिलेला नाही आणि उद्या जरी काही जरी निर्णय झाला तर मी मी सांगितलं त्याप्रमाणे हे जजमेंट इन पर्सनम असेल, तर त्यामुळे जजमेंट इन रेम नसेल. त्यामुळे याच्यात जो काय निर्णय होतो त्याची जर माहिती आपल्याला मिळाली तर मला पुढे कळवा, मग त्याच्यावर आपल्याला जरूर तर व्हिडिओ करता येईल. प्रश्न क्रमांक पाच. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं की एक क्लार्क एका मिनिस्ट्रीमधून दुसऱ्या मिनिस्ट्रीमध्ये गेला.
आता याबाबतीत मिनिस्ट्री यांनी शब्द वापरला म्हणजे केंद्र शासनाच्या अखत्यारीत आहेत का मला कल्पना नाही, पण त्यांचं असं म्हणणं की पूर्वीची जी सेवा असते या बाबतीत मग स्पष्ट सूचना आहे, नियमामध्ये असते, सर्व शासनाच्या नियमामध्ये असते की एका डिव्हिजनमधून म्हणजे एका नियुक्ती अधिकाऱ्याच्या एस्टॅब्लिशमेंटवर असलेल्या कर्मचाऱ्यांनी विनंतीनुसार दुसऱ्या नियुक्ती अधिकाऱ्याच्या एस्टॅब्लिशवर जर गेला तर त्याची सिनियरिटी एफेक्ट होतेच. म्हणजे तो दुसऱ्या डिव्हिजनमध्ये आल्यानंतर त्याची ज्येष्ठता यादी निश्चितच एफेक्ट होते. आता ज्येष्ठता यादी एफेक्ट झाली, पण यांचं असं म्हणणं आहे की ह्यांना जे पुढचं प्रमोशन द्यायचं आहे आणि त्या प्रमोशन देण्याच्यामध्ये जे तीन वर्षाची जी अट आहे तर तीन वर्षाची अट माझीच पूर्वीची सेवा लक्षात घेतली जाईल का, असा यांचा प्रश्न आहे. आणि हे ॲडहॉक पद्धतीने प्रमोशनच्या बाबतीमध्ये त्यांचं म्हणणं आहे. तर आता मी पहिल्यांदा म्हणेन की या प्रश्नाकरता की कृपया आपल्या यासंबंधीचे डिटेल मेलनी पाठवा, म्हणजे कुठल्या विभागात काम करतात, कुठलं पद आहे, काय आहे याच्या संदर्भामध्ये. आता आपण मी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपली बदली दुसऱ्या ठिकाणी झाली, त्यामुळे आपली ज्येष्ठता निश्चितच ज्या दिवशी आपण इकडे जॉईन झालात त्या दिवसापासून आपली ज्येष्ठता यादी ठरलेली आहे. परंतु आता या संदर्भामध्ये आपले जे पदोन्नतीचे किंवा जे मी आपण म्हटलं आहेत ॲडहॉक प्रमोशन, याबाबतले प्रमोशनचे नियम नेमके काय आहेत, तर कुठल्या पदावरचा तीन वर्ष अनुभव त्यांनी म्हटलेला आहे आणि त्यामुळे पुढ मागचा जो अनुभव आहे तर तो लक्षात घ्यायचा किंवा नाही ह्याबद्दल नियमामध्ये काय आहे तरतूद पाहावी लागेल. पण मी मगाशी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की आपली सेवा झालेली आहे. आता ही सेवा पूर्वीची जी सेवा आश्वासित प्रगती योजनेसाठी विचारात घ्यावी असे सर्वोच्च न्यायालयाचे वगैरे निर्णय आहेत आणि ते जर निर्णय आपण जर लक्षात घेतले तर मग आपल्याला ही तीन वर्षाची जी सेवा आहे पूर्वीची झाली ती लक्षात घेऊन ती अट आपण पूर्ण करता धरून आपल्याला पदोन्नतीचा विचार करता येऊ शकेल. पण मगाशी मी सांगितलं त्यासंबंधी आपण ज्या पदावरून पदोन्नती मागताय त्या पदाचे नियम काय आहेत हे पाहणं आवश्यक आहे. पण मी आपल्याला सुचीन या संदर्भामध्ये आपण एक रिप्रेझेंटेशन द्या. त्या रिप्रेझेंटेशन विभा कार्यालयाचं काय मत येतं ते उत्तर आल्यानंतर मग न्यायालयात जावं किंवा नाही याचा विचार करता येऊ शकेल. चला, प्रश्न क्रमांक सहा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. एका कर हे कार्य एका कार्यालय प्रमुखाने विचारला. मी जसं या वेबसाईटवर म्हणजे Karmachari Mitra या Adhikari Mitra या चॅनलवर वैयक्तिक कर्मचाऱ्यांचे अधिकाऱ्यांचे प्रश्न जसे त्याला उत्तर दिली जातात, त्याचबरोबर एखाद्या विभागाला देखील एखाद्या प्रकरणात काय करावं यासंबंधी देखील उत्तरं दिली जातात आणि त्याची माहिती देखील यशदामध्ये असलेल्या मोफत सल्ला कक्षामार्फत विभागाला आणि कार्यालयाला देखील. हा प्रश्न जो विचारला आहे एका कार्यालय प्रमुखानेच विचारला आहे. यांचं म्हणणं की एखादा कर्मचाऱ्याला जर बडतर्फ झाला, आता यातल्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे की एका कर्मचाऱ्याला बडतर्फ केला आहे तर त्याला पेन्शन वगैरे मिळेल किंवा काय. हा त्यांच्या मेलवरून असं दिसतं की हे एक अकरा दोन हजार पाच पूर्वीचे कर्मचारी आहेत, म्हणजे त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या तरतुदी लागू आहे. आता ह्या तरतुदीच्या नियम पंचेचाळीसप्रमाणे जेव्हा एखादा कर्मचारी बडतर्फ होतो तेव्हा त्याची पूर्वीची जी सेवा असते ती फोरफीट होते आणि फोरफीट झाल्यानंतर त्यानुसार जसा या नियमानुसार त्याला कुठलीही पेन्शनरी बेनिफिट मिळत नाहीत. म्हणजे ज्याला आप बडतर्फ केला आहे त्याला निवृत्ती वेतनही देय नाही आणि सेवा उपदान देखील देय नाही. आता अर्न लीव्हच्या बाबतीमध्ये हा प्रश्न लोकांना पडत असेल की अर्न लीव्ह झालेली आहे, ती अर्न लीव्ह जी राहिलेली आहे त्याची अर्जित रजेचं रोखीकरण मिळेल का? तर अर्जित रजेचं रोखीकरण देखील मिळणार नाही. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम बावीसमध्ये स्पष्ट तरतूद आहे की या तरतुदामध्ये त्यांची पूर्वीची पाच सर्व्हिस फोरफीट झाले असल्यामुळे त्यांना रजा जी अर्न झाली आहे ती देखील देय नाही. म्हणजे थोडक्यात त्यांना अर्जित रजाचं रोखीकरण मिळणार नाही. पण त्यांची जी ग्रा जनरल प्रॉव्हिडंट फंडामधली जी रक्कम असेल ती जी पी एफ रूलच्या नियम प पंचवीसप्रमाणे त्यांच्या अकाउंटमध्ये असलेली रक्कम त्यांना देय असतील. अर्थात त्यामधले जे नियम आहेत की त्यांचं कॉन प्रत्येक वेळीचं त्यांच्याकडून डिडक्शन वगैरे झालं याची खात्री केल्यावरून त्यांना G F G P F मात्र देता येऊ शकेल. आता गटविमा योजनेच्या विषयी म्हटलं आहे तुम्ही, गटविमा योजनेची रक्कम मिळेल का? तर त्याच्या अकाउंट जेव्हा गटविमा योजनेच्या ज्या रक्कम घे कॉन्ट्रीब्युशन घेतलं जातं एखाद्या कर्मचाऱ्याच्या वेतनातून, जेवढं कॉन्ट्रीब्युशन घेतलं जातं त्यातले जी सत्तर टक्के रक्कम असते, तो जो हा निधी घेत गोळा केला जातो त्यातली तीस टक्के जी रक्कम असते ती विमा निधी म्हणून जमली जाते. म्हणजे कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये ते विमा जो आपण म्हणतो निधनमध्ये जर झालं वगैरे तर त्याच्यासाठी जर ती रक्कम तीस टक्के, पण उर्वरित जी सत्तर असते ती बचत निधीमध्ये असते आणि एवढी बचत निधीमध्ये असलेली रक्कम जो बडतर्फ कर्मचारी झालेला आहे त्याला देय राहील. थोडक्यात त्याला निवृत्तीवेत एखाद्या ज्याला एक अकरा दोन हजार पाच पूर्वी लागलेला आहे आपण म्हणतात त्याप्रमाणे त्या कर्मचाऱ्याला निवृत्तीवेतन नाही, सेवा उपदान नाही, अर्जित रजाचं रोखीकरण नाही, फक्त त्याला जी पी एफ मिळेल आणि गटविमा योजनेमधील जी बचत निधीमध्ये रक्कम असेल म्हणजे त्यांनी त्यांची जी वर्गणी असेल त्यातल्या सत्तर टक्के जी रक्कम असेल ती त्याला निश्चित परत मिळू शकेल. चला प्रश्न क्रमांक सात. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एक कर्मचारी दोन हजार पाच म्हणजे अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झाला, आणि त्यानुसार त्यांनी डिक्लेरेशन पण दिलेलं आहे. पण आता जर तिसरं अपत्य झालं तर आश्वासित प्रगती योजनेचा म्हणजे दहा वर्षाचा लाभ मिळेल का? तर माझ्या दृष्टीने तो लाभ मिळाला पाहिजे. आपल्याला निश्चित आहे, आपण प्रतिज्ञापन केलं असल्यामुळं आपल्याला तिसरं अपत्य झाल्यामुळे आपल्याविरुद्ध काहीतरी कारवाई करण्याचा अधिकार शासनाला आहे. आणि आपण प्रतिज्ञापनमध्ये म्हटलेलं आहे की तिसरं अपत्य झालं तर मी सेवेत राहण्यास अनर्ह होईल आणि त्यामुळे आपल्याला काढून टाकण्याचा अधिकार आहे. पण जोपर्यंत तुम्ही काढलं जात नाही त्याप्रमाणे जे सेवाविषयक लाभ असतील ते आपल्याला मिळणं अगत्याचं आहे आणि त्या सेवाविषयक लाभामध्ये आश्वासित प्रगती योजनेचा देखील लाभ मिळेल, मिळाला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला सुचवीन की आपण या आपली जर दहा वर्ष झाली असतील तर या संदर्भामध्ये आपण एक कार्यालय प्रमुखांना एक अर्ज द्या. त्या अर्जाचं उत्तर आलं की जर जरूर असेल त्यांनी मान्य केलं तर काही प्रश्न नाही, अन्यथा मग माझ्याशी पत्रव्यवहार करा. चला, प्रश्न क्रमांक आठ. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मनसा व शिव शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी लागू आहेत का? एका महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला त्या नियमानुसार निलंबित केलं आहे, तर हे बरोबर आहे का? तर मी सांगेन पुष्कळ ठिकाणी महानगर, उदाहरणार्थ पुणे महानगरपालिका, पुणे महानगरपालिकामध्ये देखील जे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणीसशेच्या तरतुदी लागू करण्यासंबंधी महापालिकेचा फार वर्षापूर्वी ठराव झालेला असेल. त्यामुळे आपण ज्या महापालिकेच्या विषयी विचारताय त्या महापालिकेने देखील असा ठराव केला असेल आणि म्हणूनच त्या नियमाखाली, नियम चार खाली आपल्याकडे एका कर्मचाऱ्याला निलंबित केलं आहे. आणि ते जर त्यांनी नियम लागू करण्याचा ठराव केला असेल तर जी त्याला निलंबनाची कारवाई केलेली आहे ती निश्चितच त्यांना करण्याचा अधिकार आहे. चला, प्रश्न क्रमांक नऊ. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे एका क वर्ग नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला असेल तर त्याला पदोन्नती देता येते का? आता या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगेन की शासनाच्या ज्या सूचना आहेत, आपला जो क वर्ग मधला नगरपालिकेचा आहे त्याच्यावर फौजदारी कारवाई झालेली आहे. आता ही क हा जो क वर्गाचा आहे याची नेमणूक कोणी केलेली आहे? डायरेक्टर म्युनिसिपल ॲडमिनिस्ट्रेशननी केलेली आहे का? आणि असलं तर त्याला फौजदारी गुन्हा दाखल असल्यामुळे त्याला केव्हा दाखल झाला, त्याला लगेच पदोन्नती देता येणार नाही. पण या कर्मचाऱ्याला इतर शासनाचे जे नियम लागू होत असणार आहेत तर त्या ठिकाणी मात्र, कारण नगरपालिकेच्या बाकीच्या सेवा नियम शासनाचे असतात, त्याप्रमाणे जर फौजदारी गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन वर्षात त्यामध्ये प्रगती काही झाली नसेल तर त्याला निश्चित त्याच्या त्याला प्रमोशन देण्याचा विचार, म्हणजे ते पण तदर्थ पदोन्नती म्हणतात, त्याचा विचार करता येईल. आपल्याला मध्ये मॅटमध्ये जाता येईल का? जर आपण आपल्याला आपली जर अपॉइंटमेंट जर केली असेल डायरेक्ट असेल तर त्यांना मॅटमध्ये जाता येऊ शकेल. प्रश्न प्रश्नांक दहा, हा प्रश्नकर्त्यांच्या ऐवजी यांनी एक एक सूचना केलेली आहे आणि सूचना फार योग्य आहे. काय त्यांनी म्हटलं आहे, या कर्मचारी मित्र व्हिडिओ चॅनलद्वारे अनेक व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या न्यायालय निर्णयाची माहिती दिलेली आहे. त्या माहितीचा अनेकांना उपयोग होतो, पण यांची सूचना हे जे न्याय निर्णय आहेत, जे आपण थोडक्यात जी समरी केली आहे त्याचं एखादं उपयुक्त पुस्तक काढावं, ते सर्वांनाच उपयुक्त येईल. आपली सूचना चांगली आहे, आपल्या सूचनेबद्दल आभार, पण इतर कार्यबाहुल्य वगैरे लक्षात घेता आणि त्यामुळे सध्या तरी या सूचनेचा विचार करता येणार नाही. धन्यवाद. चला प्रश्न क्रमांक अकरा. या प्रश्नकर्त्यांनी तीन चार प्रश्न विचारले आहेत. पहिला पाहतो, यांचं म्हणणं आहे की एखादा अधिकारी जो नियुक्ती अधिकारी नाही तो मायनर म्हणजे किरकोळ शिक कर्मचाऱ्याला किरकोळ शिक्षा देऊ शकतो का? तर मी पहिल्यांदा याचं उत्तर देईन. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम सहामध्ये डिसिप्लिनरी अथॉरिटी कोण आहे हे म्हटलेलं आहे. आणि डिसिप्लिनरी अथॉरिटी म्हणजे काय? जो अपॉइंटिंग अथॉरिटी आहे तो तर डिसिप्लिनरी अथॉरिटी असतोच, पण त्या व्यतिरिक्त कुठल्याही जर एक या त्या अधिकाऱ्याला म्हणजे या नियुक्ती अधिकाऱ्यापेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्याला किरकोळ शिक्षा देण्याचे अधिकार दिले असतील तर तीही डिसिप्लिनरी अथॉरिटी असते. आणि अशा डिसिप्लिनरी अथॉरिटीला मा किरकोळ शिक्षा देण्याचे अधिकार असतात. म्हणजे every appointing authority is a disciplinary authority, पण every disciplinary authority is not appointing authority. पण जर त्या लोअर अधिक अधिकाऱ्याला जर शिक्षा देण्याचे अधिकार असतील, असे अनेक विभागामध्ये दिलेले आहेत की ज्या ठिकाणी किरकोळ शिक्षा देण्याचे अधिकार असतात, तर त्याचा वापर करून त्यांना मायनर पेनल्टी देता येते. आता यांचं म्हणणं आहे की अशी जर जो अपॉइंटिंग अथॉरिटी नाही त्याच्या खालच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांनी समजा ज्याला अधिकार आहे त्यांनी देखील जर अशी किरकोळ शिक्षा दिली तर त्याच्यासाठी अपॉइंटिंग अथॉरिटीचं अप्रुव्हल घेण्याचं जरूर आहे का? असं कुठल्या प्रकारचं अप्रुव्हल घेण्याची जरुरी नाही. त्या ज्यांनी शिक्षा दिली आहे त्याला जर डिसिप्लिन शिस्तभंगविषयक प्राधिकारी म्हणजे त्याला जर मायनर पनिशमेंटचे अधिकार दिलेले असतील तर तो शिक्षेचा आदेश काढू शकतो. त्या आदेशाला वरच्या अधिकाऱ्यांची मान्यता घेण्याची आवश्यकता नाही. पुढच्या प्रश्न यांचं म्हणणं आहे की किरकोळ शिक्षा देण्यापूर्वी किती दिवसाची नोटीस दिली पाहिजे? नियमा म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्त आपल्या शिस्त अपील नियम या नियम दहामध्ये किरकोळ शिक्षा देण्याची कार्यपद्धती दिलेली आहे.
त्या तिथे कुठ किती नियमाने रिझनेबल नोटीस दिली पाहिजे असं म्हटलेलं आहे, म्हणजे वाजवी संधी त्याला दिली पाहिजे. आता किती दिवसाची नोटीस दिली हा पिरियड त्याच्यामध्ये जरी नसी म्हटला तरी विभागीय चौकशी नियम पुस्तिका एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की त्यांना दहा दिवसाची तरी नोटीस देणं आवश्यक आहे, त्यापेक्षा अधिक देण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच कमीत कमी दहा दिवसाची नोटीस देणं आवश्यक आहे. चला पुढच्या, आणि त्याच्यामध्ये आणखीन त्यांचा एक प्रश्न की एखाद्या कर्मचाऱ्याला किरकोळ शिक्षा दिली आणि त्या त्याची कॉपीच त्यांना जर मिळाली नाही तर मग त्यांनी अपील कसं करायचं आणि अपील करण्याची मुदत काय? आपल्याकडे माहिती आहे नियम, अपील करण्याची नियम महाराष्ट्र शास्त्रीय नागरिक शास्त्रीय अपील एकोणीसशे एकोणऐंशीच्यामध्ये नियमाचे प्रमाणे अपील करण्याची तरतूद पंचेचाळीस दिवसाची आहे. एखाद्या कर्मचाऱ्याला ते ऑर्डर जर उशिरा मिळाली, नंतर त्याला जर त्याची माहिती मिळाली तर पंचेचाळीस दिवसापेक्षा जर अधिक झाले तर अपील करण्यासंबंधी आपण कंडोनेशन ऑफ डिले याच्यासाठी अर्ज अपीलीय अधिकारीकडे करू शकता. आता यांच्या आणखीन म्हटलं की मायनर पेनल्टी कशी इम्प्लिमेंट केली जाते किरकोळ शिक्षा? सोपं आहे. किरकोळ शिक्षा देण्याचे अधिकार आपल्या आपण म्हटलं आहे काय आहेत किरकोळ शिक्षा देण्याचे? कर्मचाऱ्याला ठपका ठेवला जातो, म्हणजे सेन्श्युअर केलं जातं किंवा त्याची वेतनवाढ वगैरे ठेवली जाते. आता वेतनवाढ एखाद्याला जर रोखली जर असेल तर वेतनवाढ रोखल्यानंतर आपल्याला कल्पना आहे की जेव्हा त्याची वर्षानंतर जी वेतनवाढ असते, एखाद्या मा कर्मचाऱ्याची दोन वेतनवाढी थांबवल्या असतील तर एक जुलैला जी त्याला जी वेतनवाढ असते ती वेतनवाढ त्या वेळात दिली जात नाही. म्हणजे त्याचा जो पूर्वीचा मूळ वेतन असतं तेच वेतन पुढे दोन वर्ष तेवढंच वेतन दिलं जातं. आणि मग जर पुढे ते विथ इफेक्ट असेल तर मग साहजिकच पुढे जितकं दोन वर्षापूर्वी जो पगार होता तोच पगार पुढे चालू ठेवला. अशा तऱ्हेने त्याचं कार्य म्हणजे इम्प्लिमेंटेशन एखाद्या शिक्षेच्या आदेशाची अंमलबजावणी केली जाते. चला प्रश्न क्रमांक बारा, यांचं म्हणणं आहे की आरमोरी नगर परिषदेमध्ये हे कनिष्ठ अभियंता पद आहे, विद्युत अभियंता. आता हे पद आहे कनिष्ठ विद्युत अभियंता अभियंत्री संवर्ग, म्हणजे डायरेक्टर ऑफ मेडिसिनल ॲडमिनिस्ट्रेशननी नेमलेले वगैरे आहेत आणि यांचा संवर्ग केलेला आहे. आता यांचं म्हणणं की यांचे नियुक्ती अधिकारी संचालक नगर परिषद आहेत, पण आता एक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून जाहिरात आली आहे, तिथे निवड झाल्यास जुनी सेवा ग्राह्य धर येईल का? तशी जुनी सेवा ग्राह्य धरली जाणार नाही. कारण जी जी तुमची याची जी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे त्यांचे स्वतंत्र नियम आहेत, ही स्वतंत्र स्वायत्त संस्था आहे आणि त्यामुळे त्यांच्या नियमाप्रमाणे सर्व तिथल्या आस्थापनाविषयक बाबी हाताळल्या जातात. त्यामुळे आरमोरी नगर परिषदेची सेवा जिकडे आपली नियुक्ती झाली तर तिथून काउंट केली जाणार नाही. आता पुढचा आणि पुन्हा एक आणखीन महत्त्वाचा म्हणणं एका प्रश्नकर्त्याने विचारलं आहे, मी राजीनामा दिला आहे तर मला सेवा उपदान मिळेल काय? आता या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगेन की ज्या जे लोक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी लागलेले आहेत आणि ज्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू आहेत, अशा लोकांच्या बाबतीत त्यांनी जर राजीनामा दिला तर त्यांना निश्चितच सेवा उपदान मिळू शकतं. आता ते काय सेवा उपदान मिळू शकतं याकरता शासनाने नागरी सेवा निवृत्ती वेतन नियमामध्ये सहा सप्टेंबर दोन हजार सतराला एक अमेंडमेंट केलेली आहे आणि त्यामुळे जर त्याला म्हटलं आहे की त्या अमेंडमेंटप्रमाणे त्या माणसाला सेवा उपदान मिळेल, म्हणजे राजीनामा दिला असला तरी त्याला सेवा उपदान मिळणार आहे, पेन्शन नाही पण सेवा उपदान. आता किती सेवा उपदान मिळतात हे तर त्यांनी कमीत कमी पाच वर्ष सेवा झाल्यानंतर राजीनामा दिला असेल तरच त्याला सेवा उपदान मिळू शकेल. आता सेवा आता काय जे आपण त्याला हे मी सांगितलं पाच वर्षाच्या सेवा होण्यापूर्वी जर दिलं असेल तर त्याला सेवा उपदान देखील मिळणार नाही. पण एखाद्या कर्मचारीची समजा आता बारा वर्ष सेवा झाली आणि बारा वर्षाच्या सेवेनंतर त्यांनी जर राजीनामा दिला तर मात्र त्याला काय फॉर्म्युला आहे, one fourth of his pay for each six monthly completed period of service qualifying. म्हणजे त्याची जी अर्हता सेवा असेल, आता बारा वर्ष त्याची अर्हता सेवा म्हणजे निवड नीट योग्य तऱ्हेने झालेली वगैरे असेल तर अर्हता सेवे झालेली असेल तर बारा वर्ष म्हणजे किती चोवीस सहा महिने होतात. आणि त्यांचा पगार जर त्या माणसाचा शेवटचा पगार जर असेल वीस हजार तर चोवीस गुणिले वीस हजार भागिले चार म्हणजे त्याला एक लाख वीस हजार एवढं सेवा उपदान मिळू शकेल. थोडक्यात कर्मचाऱ्याची ज्याला महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू आहेत त्यांनी राजीनामा दिला असेल, पाच वर्ष सेवा झालेली असेल तर त्याला सेवा उपदान मिळू शकेल. चला प्रश्न क्रमांक चौ चौदा. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की विभागीय चौकशी व फौजदारी कारवाई यामध्ये साक्षीदारांच्या बाबतीत कोणत्या बाबी असमान आहेत आणि कोणत्या बाबतीत समान आहेत, आणि कोर्टामध्ये कशाच्या आधारे निर्णय घेतला जातो तर डीमध्ये कशाच्या आधारे निर्णय घेतला जातो. तर या प्रश्नकर्त्यांना मी उत्तर पहिल्यांदा सांगेन की दोन्ही प्रकरणामध्ये जो निर्णय न्यायालय देतं किंवा इकडे विभागीय चौकशीमध्ये शिस्तभंग विषय देतात ते कशावर निर्णय घेतात, त्यांच्यासमोर आलेला लेखी व तोंडी पुरावा असेल त्याच्या आधारेच निर्णय घेतला जातो. आता एक बाब निश्चित आहे की या बाबतीत साक्षीदारांना तपासण्याच्या बाबतीमध्ये काय प्रोसिजर जे फौजदारी कारवाईमध्ये आहे तसंच इथे असतं. म्हणजे काय, पहिल्यांदा सर तपासणी असते, मग उलट तपासणी, मग पुनर्तपासणी, म्हणजे एक्झॅमिनेशन, क्रॉस एक्झॅमिनेशन आणि री एक्झॅमिनेशन. दोन्ही प्रकरणामध्ये लीडिंग क्वेश्चन विचारला जाऊ नये असं बंधन दोन्हीकडे टाकलेलं आहे. पण एक निश्चित आहे की विभागीय चौकशीमध्ये strict rules of evidence are not applicable. फौजदारी न्याय प्रकरणामध्ये मात्र स्ट्रिक्ट रूल्स ॲप्लिकेशन असतात. म्हणजे तिथेसुद्धा स्ट्रिक्ट प्रूफ असेल तरच फौजदारी कारवाईमध्ये शिक्षा होते, डिपार्टमेंटल इन्क्वायरीमध्ये शिक्षा होत नाही. म्हणजेच मग जे आपल्या नियमामध्ये पण म्हटलं आहे की डिपार्टमेंटल इन्क्वायरीमध्ये जे त्या दोषारोप केले असते सिद्ध होण्याकरता प्रीपॉन्डरन्स ऑफ पॉसिबिलिटी लागते, स्ट्रिक्ट प्रूफ ऑफ एव्हिडन्स लागत नाही. उदाहरणार्थ मी पटकन एक दोन मिनटात सांगतो. एखाद्या ठिकाणी पुण्याहून निघाले एस टीच्या मध्ये काही आंध्रमधले लेबरर्स होते, ते बस पुण्यामध्ये बसले आणि बसले असताना त्यांनी तिकिटाचे पैसे दिले पण कंडक्टरने दिले नाही. आणि नगरला एक तपासणीस आला आणि त्यांनी तपा तपासणी केली. त्या तपासणी केली तेव्हा त्या लक्षात आलं की त्यांनी पैसे दिले पण त्यांना तिकीट दिलेलं नाही. आणि म्हणून त्या तपासणीसांनी ती त्या कर्मचारी जे लेबरर्स होते त्यांची स्टेटमेंट रेकॉर्ड केली. आणि मग त्यानंतर पुढे काय झालं, ह्या कंडक्टरविरुद्ध फौजदारी न्याय कोर्टातही ना दाखल केलं आणि डिपार्टमेंटल इन्क्वायरीमध्ये झालं. तर फौजदारी न्यायालयामध्ये मात्र ते लेबरर काही प्रत्यक्ष न्यायालयासमोर आले नाहीत आणि त्यामुळे न आल्यामुळे त्या माणसाच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा मात्र सिद्ध होऊ शकला नाही. पण डिपार्टमेंटल इन्क्वायरीमध्ये मात्र जो जो अधिकारी होता त्यांनी जे स्टेटमेंट रेकॉर्ड केलं होतं त्याची तपासणी करण्यात आली आणि त्या तपासणीच्या आधारे विभागीय चौकशी त्याला शिक्षा देण्यात आली आणि ती शिक्षा न्यायालयाने देखील अपेल दिली. थोडक्यात मगाशी मी सांगितल्याप्रमाणे प्रीपॉन्डरन्स ऑफ पॉसिबिलिटी जी असते ती विभागीय चौकशीमध्ये निर्णय घेताना करावी लागते, पण इथे मात्र फौजदारी न्यायालयामध्ये स्ट्रिक्ट प्रूफ ऑफ एव्हिडन्स लागतो. चला आजच्या प्रश्नाकडे, शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. हे यांचं म्हणणं आहे, हे फाप हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये कम्पॅशनेट अपॉइंटमध्ये क्लार्क म्हणून लागले, त्यांना मग मग काही वर्षापूर्वी शिक्षा म्हणून त्यांना सफाई कामगार म्हणून केलं. मग नंतर त्यांनी त्यावेळेस माझ्याकडेही संपर्क केला, तर त्यामध्ये मी त्यांना न्यायालयीन निर्णय दाखवला होता की एखाद्या पदावर ज्याची रिक्रुटमेंट झाली त्याच्या खालच्या पदावर त्या माणसाला रिव्हर्शन करता येत नाही. मग त्यांचं ते ती शिक्षा रद्द झाली आणि परंतु त्यांचं म्हणणं त्या काळातलं त्यांना वेतनही मिळालेलं नाही. मग पुनर्स्थापन झाल्यानंतर पुन्हा त्यांच्या काहीतरी दोन वेतनवाढी रोखल्या वगैरे असं त्यांचं म्हणणं आहे. एकूण त्यांना चार शिक्षा झाल्या. आता या संबंधात त्यांचं म्हणणं आहे काही शासन निर्णय किंवा कोर्ट निर्णय आहे का, तर या प्रश्नकर्त्यांना सांगेन मी यांच्याशी पूर्वी देखील चर्चा देखील केलेली आहे. पण मी यांना सांगेन की आपल्याला आपण जे रिलीफ मागताय त्याच्यासाठी आपल्याला न्यायालयातच जावं लागेल. आपल्या प्रकरणामध्ये विशिष्ट असा शासकीय निर्णय किंवा कोर्ट निर्णय सांगता येणार नाही. आणि तरी जर आपल्याला पाय माहिती पाहिजे असेल तर मी माझ्या यशदामध्ये मी मोफत सल्ला कक्षासाठी दर सोमवारी भेटत असतो, तेव्हा वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क साधून माझ्या मुलाखतीची वेळ ठरवून घ्या आणि सर्व कागदपत्रासह येऊन भेटा. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या शुक्रवारी एक एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.